नमस्कार. एक ते दहा गट पळून झालेत. गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या मैदानामध्ये आत्ता नक्कीच टोटल तुम्हाला सांगतो मी अकरा ते तीसमध्ये कोणकोणत्या गाड्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली ढवळकरांचा सावकार आणि त्याच्यासोबत पळाला नंद्या हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीमध्ये पात्र झाली अकराव्या गटातून. गट क्रमांक बारामध्ये खूप धक्कादायक निकाल सगळ्यांसमोर आला. वेगाचा शेवट सर्जाचा पराभव झाला बारामध्ये. काय काय झाले सर्जाला काय समजेना. सलग तीन मैदाने सर्जाची हार होते आणि सर्जाला हरवणाऱ्या गाडीचं नाव आहे गाणंदकरांचा पाखऱ्या आणि रामोशीवाडीकरांचा सूर्या. गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर आणि सर्जाच्या गाडीवरती होते विठ्ठल नाना. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली वजीर आणि भारतची. वजीर जो बैल आहे कुमटेकरांचा आहे अतुल नाना यांचा आणि मोडनिमकरांचा भारत आहे. भारत आणि वजीरची सुंदर अशी गाडी सीमेसाठी पात्र केली बाला ड्रायव्हर नेवरेकरांनी. गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली मुरुमकरांचा सैतान पळाला आणि सैतान सोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा दरबार पळाला. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. पंधरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली वांगीकरांचा मेहबूब पळाला आणि भाकरवाडीकरांचा नंद्या पळाला. गाडीवरती ड्रायव्हर होते आकू ड्रायव्हर. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली दहिवडीकरांचा नंद्या पळाला आणि नंद्यासोबत पळाला स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा दहादा पक्षा पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर ते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. गट क्रमांक सतरामध्ये पेंडिंग आहे. गट क्रमांक अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली सम्राट आणि गजाची गाडी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मी तुम्हाला अगोदर एक निकाल सांगितलेला होता, घरणिकीच्या राजाच्या आणि शंभूच्या गटामध्ये पळालेला रैना, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. रैना नव्हता, दुसराच कोणता तरी बैल होता, त्याच्याबद्दल क्षमस्व माफी मागतो मी. गट क्रमांक एकोणीसमध्ये पळाला बादल, वाटेगाव अंबर अंबरनाथचा बादल आणि बादल सोबत पळाला किरण आप्पा शालगाव कालगावकर उत्तम शेठ गवळी यांचा रैना पळाला. सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र केली आकू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक वीसचा निकाल आहे. वीसमध्ये सुंदरशी गाडी पळाली बाजा आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. गाडीवरती ड्रायव्हर होते चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर. नक्कीच ज्या लढती ज्या आहेत त्या टॉपच्या होत आहेत आणि पैरे जे आहेत टॉपचे बैलांचे सगळे झालेले आहेत. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे. एकवीसमध्ये सुंदरशी गाडी पळाली सर्जा आणि मोहोळकरांचा स्वराज आठशे पंचावन्न. हा मोहोळकरांचा स्वराज आठशे पंचावन्न आहे बरं का. आणि नक्कीच या गा या एकविसाव्या गटात विठ्ठल नानांचा आणि अजय शेट यांचा दिवाण्या हरलेला आहे, गाडी फॉल झाली. गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि बंड्या पळाला. गाडीवरती ड्रायव्हर होते शरद ड्रायव्हर.
गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे बिहुघाट एक्सप्रेस वजीर पळाला नऊशे सोळा आणि त्याच्यासोबत पळाला आनंदप्पा जे बैलगाडा शर्यतीचे उपाध्यक्ष आहेत त्यांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चोवीस चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सरदार पळाला आणि सरदारसोबत पळाला माळशिरसकरांचा सरदार पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंचवीसचा निकाल एल पी आणि सोबत पळाला एल पी सोबत सोन्या पळाला आसनगावकरांचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सव्वीसचा निकाल हिंद केसरी के जी एफ पळाला आणि के जी एफ सोबत पळाला हरण्या बैल. हरण्या आणि के जी एफ सेमीसाठी पात्र झाले ते सव्वीसाव्या गटातून. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल ज्यावेळेस बैल शेपट करतो पळताना त्यावेळेस असं समजायचं की निकाल त्याचाच आहे. नक्कीच आपण बोलतो इम्रान पटेल यांचा वाघेरीचा बादल आणि बादल सोबत पळाला दालच्या पुलाव जे आहे ते मैदानामध्ये असतो त्यांचा कराडचा कान्हा हा बैल पळाला. कान्हा आणि बादल सत्तावीसाव्या गटातून सेमीसाठी पात्र झाले. गट क्रमांक एकोणतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि सुंदर पळाला नमचा आणि त्याच्यासोबत सर्जा जे अंगापूरमध्ये एक नंबर केलेला गाडीनं, परंतु गाडी ड्रायव्हरच्या चालकपणा कमी पडला असं वाटत होतं ड्रायव्हरला की गाडी आता जिंकते, परंतु नाही. या बैलगाडी क्षेत्रात कधीच कोणी समजायचं नसतं कोणी कोणाला कमी. मोठेवाडीचा रायबा आणि पाडेगावचा गरुडा या गाडीनं निकाल घेतला. सुंदर गाडी पळाली रायबाची गरुडाची. आणि गड क्रमांक अठ्ठावीसचा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे आणि तिचा जो निकाल आहे तो निशाण पळाला गंगोतीकराचा. नक्कीच आत्ता या गट्टेवाडी मैदानाचे टोटल तीस निकाल सांगितलेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक ते दहाचे निकाल सांगितले, आता या व्हिडिओमध्ये अकरा ते तीसचे निकाल तुम्हाला मी सांगितलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.